देशमुख कुटुंब साजरी करतंय friendship day. रम्या आणि सुलोचनाचा नवीन डाव. lagnanatar hoilach prem ही मालिका सध्या एका रंजक वळणावर सुरू आहे. मालिकेतील कथानक प्रेक्षकांना फारच आवडत आहे. यातच आता घरामध्ये विक्रम आणि मानिनीच्या ॲनिव्हर्सरीची तयारी सुरू आहे. तर दोन्ही नवीन कपल्स मिळून friendship day साजरी करत आहे. तर दुसरीकडे रम्या आणि सुलोचना या दोघींच्या मनामध्ये भीती आहे की जर घरामध्ये काउन्सिलर आला तर त्यांचं सत्य सगळ्यांच्या समोर येईल आणि हे टाळण्यासाठी ते देशमुखांच्या घरामध्ये काहीतरी नवीन डाव करणार आहेत. तर नक्की हे वादळ काय आहे आणि या वादळातून नंदिनी आणि काव्या आपल्या कुटुंबाला सावरतील का, हे बघण्यासाठी lagnanatar hoilach prem ही मालिका नक्की बघा. आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.